नाही धनंजय आणि आम्ही कारण मी तिकडे जाणार होतो पण धनंजय म्हणाले की मीच इकडे येतो कारण मला एक मध्येच काम निघालं होतं आणि काल माझा कार्यक्रम होता त्याच्यामुळं थोडासा दमलो होतो मी माझी जरा पळापळी झाली दहा पंधरा दिवस पाठीमागं म्हणून आम्ही दोघे एकत्र बसलो की कुठलाही लॅकिनो राहून आका आणि त्याचे सर्व सहकारी आणि वेळ प्रसंगी पडलं तर आकाच्या आका आहे अजून तपास चालू आहे याच्यामध्ये कोणीही सुटता कामा नये कुठलाही लॅकविनो राहू नये अशा प्रकारची चर्चा धनंजय आणि मी आणि त्यांचे साडू आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी केली आणि धनंजयचे अनेक मित्र माझ्या मतदारसंघातले आहेत आणि संतोषला आमच्या इथले अनेक लोक ओळखतात अगदी माझा पुतण्यासुद्धा माझा पुतण्या तर पहिल्या दिवशी तिथं होता कारण तिथं जे सगळं काही म्हणजे संतोष सरपंच असल्यामुळं आणि माझा पुतण्या सरपंच असल्यामुळं आमचे मैत्री त्या दोघांची होती प्रत्यक्षात संतोषला मी पाहिला नाही पण भारतीय जनता पार्टीचा एका बुतवर संतोष आणि एका बुतवर धनंजय हे दोघंजण थांबलेले आहेत आणि माझ्या पार्टीचा प्रमुख त्याची अतिशय चुकीच्या पद्धतीने हत्या केल्या गेलेली त्यात लॅकून राहू नये म्हणून आम्ही या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत सरकारी तेच आम्ही निकम यांच्या संदर्भात दोघांची आमची चर्चा तीच झाली आणि माझं मत असं आहे की उद्यापर्यंत किंवा सोमवारपर्यंत उज्ज्वल निकम साहेबांची ऑर्डर निघेल तरनडीमध्ये काल एक घटना घडली ज्यामध्ये संतोष देशमुखांसारखं बातम्या पावलं तो वालमीकरणाचा नाहीतर तुम्हाला संतोष देशमुखकडून अशा प्रकारचं मला त्यांच्यावरती वार करण्यात आले त्यांची प्रकृती जी आहे ती गंभीर आहे आणि दुसरीकडे पोलिसांनी त्यामध्ये अद्यापपर्यंत पर्यंत हाप मर्डरचा कलम लावलेला तीनशे सव्वीस कलम लावलं आहे अशोक मोहितेच्या प्रकरणामध्ये परंतु आत्ता तो अजूनही अनकॉन्शियस आहे तर आम्ही सर्टिफिकेट आता ग्रीवियस आल्याच्यानंतर त्याच्यामध्ये वन झिरो व नाईन त्या ठिकाणी लागेल तीनशे दोन म्हणजे आत्ता वन झिरो नाईन आणि त्यांना सुट्टी देणार नाही अशोक मोहितेवरती ज्यांनी वार केलेला आहे तू संतोष देशमुखचे व्हिडिओ का पाहतो संतोष देशमुखची पोस्ट का टाकतो म्हणूनच मारले म्हणजे इतकी मस्ती आणि माज अजूनसुद्धा ह्या आकाच्या लोकांचा गेलेला नाही माझ अजून शिल्लक आहे मेंगडेवाडीमध्ये में एक घटना घडली आहे बिबट्याने एका वृद्ध महिलेला त्या ठिकाणी हल्ला केल्याची माहिती आहे त्याबाबतची काय माहिती आहे तुम्हाला सकाळी एक मला माहिती आहे आता मी तिकडेच चाललोय सकाळी येवले नावाचा छोकरा आहे त्याच्याही नरड्यावरतीच नेमका अटॅक केलाय बिबटनी आणि आता एक वयस्कर आजी त्यांचं डेथ झाली असं मला कळालं आहे अतुल मकाळ मा म्हणून माझा मित्र आहे वैद्यकीनीचा त्यांनी मला सांगितलं मी तिकडं चाललो आहे आत्ता आणि जर बिघडलेला बिबट असेल तर आता अधिकाऱ्यांना मी अलर्ट केलं आहे आणि लवकरात लवकर त्या बिबटला आम्ही बंदिस्त करू आणि बंदिस्त करून त्याला आ, याला पाठवून देऊ याला मनसरला खेड मनसरला पाठवून देऊ तिथं उपचार करायला जागा आहे तुम्ही म्हणाला होता की करुणा मुंडेंवरती मोठा अन्याय झालाय आज त्यांच्या बाबतचा एक न्यायालयानं निर्णय दिला की त्या पहिल्या पत्नी आहे धनंजय आणि त्यांच्यावरती अत्याचार मी अगोदरच मानल होतो की करुणाताई या धनंजय मुंडे साहेबांच्या पहिल्या पत्नी आहेत बर का म्हणून मला राजश्री वहिनीचा राजश्रीताईचा काही अवमान वगैरे करायचा नाही पण हे व्यक्तिगत त्यांचं हे आहे आम्हाला संतोष देशमुखवरून फोकस दुसरीकडे जाऊन द्यायचा नाही ते कोर्टाने जे निर्णय दिलेला आहे कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे कारवाई व्हावी हो। त्यात आम्हाला इंटरेस्ट नाही